नमस्कार मित्रांनो, मी संदीप. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघूया आजचा पाठ. तर मित्रांनो, आजचा आपला पाठ आहे चित्रे. लेखक आहे जी. ए. कुलकर्णी. आज आपण बालभारती मराठी पुस्तकातील जुन्या आठवणी ताज्या करणार आहोत. पाठ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो. कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाठाला सुरुवात करूया. घरातील फरशी पुसून झाली. आई दमून गेली. तिने बिम्मला रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले आणि ती तेथेच आडवी झाली. बब्बी शेजारी खेळायला गेली. बिम्मला एकटे वाटू लागले. तो इकडे तिकडे रेंगाळला. मग तो सोफ्यावर आला. खुर्चीवर उभे राहून त्याने कपाट उघडले. त्यात गमतीच्या पुष्कळ वस्तू होत्या. हिरव्या काचेची दौत, तांबड्या मेणबत्त्या, बंद पडलेले जुने घड्याळ, रंगीत दोरे, हिरव्या निळ्या मण्यांचा झगा घातलेली एक हात मोडलेली काचेची बाहुली, अंग दाबताच पत्र्याच्या बटणामधून कुई आवाज करणारे रबरी बदक. पण त्या साऱ्यात बिम्मला फार आवडला तो रंगीत खडूंचा डबा. त्याने दोन चार खडू घेतले आणि तो हलकेच आत आला. स्वच्छ केलेले फरशीचे मोठे चौकोन जणू बिम्मचीच वाट पाहत थांबले होते. तो मांडी घालून खाली बसला आणि वाकून त्यावर चित्रे काढू लागला. थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी मित्रांनी भरून गेली. इतक्यात आई जागी होऊन उठून बसली. समोरचे सारे काही पाहून तिने कपाळाला हात लावला. आत्ताच मी फरशी पुसून ठेवली होती. काय ही गीजबीज करून ठेवली आहेस तू या फरशीवर? ती थोड्या नाराजीने बिम्मला म्हणाली. ही गीजबीज नाही काही, ही सगळी चित्र आहेत, बिम्म म्हणाला. पण त्याला थोडे वाईट वाटले. त्याचा चेहरा उतरला. तेव्हा आई त्याला समजावत म्हणाली, बरं, ही गीजबीज नाही, तू ही कसली चित्र काढली आहेस ते तरी सांग मला. बिम्म खुलला आणि म्हणाला, हे चित्र हत्तीचं आहे. तो फिरायला निघाला आहे. या त्याच्या दोन घंटा. घंटा हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या. हत्तीची शेपटी व त्याची सोंड सारखीच होती. आणि ते दुसरं चित्र? आईने विचारले. अगं, ते आपलं घर नाही का? आश्चर्य दाखवत बिम्म म्हणाला. तू, बब्बी, बाबा, मी सगळेजण बाहेर थांबलो आहोत. आई म्हणाली, होय, सगळ्यांना बाहेर थांबणं जरूरच आहे. घर इतके लहान होते की बिम्मला देखील वाकून आत जाता आले नाही.
बाबांचे हात पावलापर्यंत लांबले होते. जागा कमी पडल्यामुळे आईला बाबांच्या गुडघ्यापर्यंतच्या उंचीवर समाधान मानावे लागले होते. त्यापुढील चित्रात बाजार होता. शाळा सुटली होती. तीन कोंबडे होते. आईला मात्र चित्रकलेतील काही माहीत नसल्यामुळे तिला सगळेच विचारून घ्यावे लागते. आई घरात जाण्यासाठी वळली, पण भीमने तिला थांबवून म्हटले, आई, आणखी एक चित्र आहे, ते मी तुला काढूनच दाखवतो. एका फरशीवर भीमने उभी रेघ काढली. त्यावर डोके आले. गुडघ्याखाली पोचणारे हात आले. त्यांना पालवी फुटल्याप्रमाणे बोटांच्या जागी लहान रेघा आल्या. मग भीमने पुन्हा रेघा ओढून एक मुलगा दाखवला. बाजूला खूप गोल काढत त्याने एक ढीग दाखवला आणि मान वर करून आईच्या चेहऱ्याकडे पाहिले. आता हे आणखी काय आहे? तिने विचारले. अगं, हा मी भीम नव्हे का? आणि ती तू आहेस. तू ढीगभर लाडू केले आहेस आणि तू भीमला एक एक नव्हे दोन लाडू देत आहेस, भीमने समजावून सांगितले. आता मात्र आई मोठ्याने हसू लागली. ती म्हणाली, असं आहे का हे चित्र? लबाड चित्रकार. आई भीमला लाडू देत आहे. छान. तिने डबा उघडला आणि भीमला दोन लहान लहान लाडू दिले. हे तुझं चित्र आता मात्र अगदी खरं खरं झालं, ती म्हणाली. तर मित्रांनो, चित्रे हा पाठ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो. कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद.